नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 19 एप्रिल. दररोज सकाळी 6:30 वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहतो मित्रांनो. आणि सर दररोज 20 प्रश्न, प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आपण सुरू करतोय आजची 19 तारखेचे घडामोडी. ठीक आहे, कालचा प्रश्न होता, IPL मध्ये सर्वाधिक 200 बळी घेणारा फिल्डिंग बाद म्हणजे पहिला यष्टीरक्षक म्हणजे कीपर कोण ठरला आहे? तर उत्तर आहे महेंद्र सिंग धोनी ठरलेला आहे. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न आपण पाहतोय, कोणत्या राज्य सरकारने भू अभिलेख व्यवस्थापन सोपे आणि पारदर्शक आणि सुलभ करण्यासाठी भूभारती पोर्टल सुरू केले आहे? तर उत्तर आहे तेलंगणा राज्याने सुरू केलेलं आहे. कोण राज्य आहे? तेलंगणा राज्य. मुख्यमंत्री ए रेवंत रेड्डी यांनी 14 april2025 रोजी भीमराव रामजी आंबेडकर 134वा जयंती, चुकले जरा इथे, ठीक आहे, 134वी जयंती आहे, लक्षात ठेवा, निमित्त ते सुरू केले. आणि हे पोर्टल 2 नोव्हेंबर 2020 रोजी मागील भारत राष्ट्र समिती सरकारने शेत जमीन नोंदणीसाठी सुरू केलेल्या धरणी पोर्टलची जागा घेते. ठीक आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची जयंती जी 134 वाली होती त्यावर 134व्या जयंतीनिमित्त हा प्रोग्राम सुरू केला आहे. लक्षात ठेवा, भूभारती पोर्टल लक्षात ठेवा, तेलंगणा राज्याने सुरू केला आहे. म्हणजे भू अभिलेख जे काय आहे, जसं आपल्या महाराष्ट्राचं भूमी अभिलेख आहे तसं त्या प्रकारे त्यांनी सुरू केलेलं हे पोर्टल आहे. लक्षात ठेवा, तेलंगणा राज्य लक्षात ठेवा. मुख्यमंत्री कोण आहे तेलंगणाचे? ए रेवंत रेड्डी. ओके, चलो दुसरा प्रश्न, टिंबटिंब यांनी गॅबनच्या अध्यक्षीय निवडणुकीत विजय मिळवला. ठीक आहे, तर उत्तर आहे जनरल ब्राईस ओलिगुई गुन्मा. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, हे गॅबॉनच्या अध्यक्षीय निवडणुकीत विजय मिळवला, 90% पेक्षा जास्त मते मिळवली आणि मध्य आफ्रिकन राष्ट्रावर त्यांचे नियंत्रण पुन्हा प्रस्थापित झाले. हा विजय 2023 मध्ये झालेल्या लष्करी उठावानंतर झाला, ज्यामध्ये गुन्मा यांना गॅबॉनवर दशकापासून राज्य करणाऱ्या बोंगो राजवंशाचा पाडाव केला. म्हणजे ऍक्च्युली पहिला गॅबॉन नावाचा देश जो आहे त्याच्यावरती बोंगो राजवंशाचं वर्चस्व होतं आणि ते संपूर्ण संपवायचं काम त्यांनी सुरू केलं होतं. आणि त्यामध्ये पाहिलं गेलं 2023 मध्ये लष्करी उठाव झाला होता आणि त्या उठावानंतर लष्करी तिथं अनुशासन लागलं होतं, लक्षात ठेवा, म्हणजे आणीबाणी लागली होती. आणि नंतर गॅबनचे अध्यक्षपदी आता पुन्हा यांची निवड झाली आणि 90% पेक्षा जास्त लोकांना मतं मिळाली आहेत. ठीक आहे, ओके. तिसरा प्रश्न पाहतोय आपण, लष्करी गुप्तहेर अन्वेषण आणि सहसातील अपवादात्मक योगदानाबद्दल 23 आणि 24 या वर्षासाठी किती प्रतिष्ठित लष्करी कर्मचाऱ्यांना प्रतिष्ठित मॅकग्रेगर मेमोरियल मेडलने सन्मानित करण्यात आले आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, जे लष्करामध्ये म्हणजे काम करतात चांगलं, ठीक आहे, गुप्तहेर, अन्वेषण आणि जे काही सपोर्टेशन काम करतात त्यांना हा पुरस्कार दिला जातो. प्रतिष्ठित मॅक ग्रेगर मेमोरियल मेडल दिला जातो, लक्षात ठेवा. आणि हा पुरस्कार 23-24 2 वर्षासाठी दिला गेला, लक्षात ठेवा. तर तो 5 व्यक्तींना तो दिला गेलेला पुरस्कार आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. डिटेल पाहूया आपण कोण कोण व्यक्ती आहेत. United Services Institutional of India म्हणजे USI ने नवी दिल्ली येथे आयोजित समारंभात Chief of Defence Staff CDS General Anil Chauhan यांच्या हस्ते हे पुरस्कार प्रदान करण्यात आले. ठीक आहे, 23चा पुरस्कार 3 दोघांना मिळालाय, लक्षात ठेवा. तर उत्तर आहे मॅक ग्रेगर मेमोरियल मेडल प्राप्ततर्फे 23चा विंग कमांडर डी पांडा भारतीय हवाई दलमध्ये, इलेक्ट्रिक आर्टिफिफायर रेडिओ राहुल कुमार पांडे भारतीय नौदल आणि 24चा पुरस्कार तिघांना मिळालाय. Chief electrical aircraft artificer radio Ram Ratan Jat भारतीय नौदल, सार्जन झुमर राम पुनिया भारतीय वायुसेना आणि कर्नल रणवीर सिंग जामवाल संचालक राष्ट्रीय पर्वतारोहण आणि साहसी क्रीडा संस्था अरुणाचल प्रदेश, त्यांना एकूण 5 लोकांना मिळालेला आहे. मित्रांनो हे नावं नीट लिहून घ्या, जेणेकरून कोणताही प्रश्न आला तर आपला मार्क न जाण्यासारखा असू शकतो. ठीक आहे, ओके. नेक्स्ट चौथा प्रश्न, भारतीय वेटलिफ्टिंग है ना फेडरेशनच्या ॲथलेटिक्स कमिशनच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? मित्रांनो फेडरेशन पाहिजे तर थोडंसं चूक झाली तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे, फेडरेशन पाहिजे इथे, तर लक्षात ठेवा. तर कोणाची निवड चालू झालेली आहे असं विचारलंय, तर मीराबाई चानू यांची निवड झालेली आहे. म्हणजे भारतीय वेटलिफ्टिंग फेडरेशनचे ॲथलेटिक्स कमिशनचे अध्यक्षपदी मीराबाई चानू यांची नियुक्ती झालेली आहे. हे ऑलिम्पिक रौप्य पदक विजेता मीराबाई चानू भारतीय वेटलिफ्टिंग फेडरेशनच्या ॲथलेटिक्स कमिशनच्या अध्यक्षपदी त्यांनी निवड झाली. तिने संधीचे वर्णन सहकारी वेटलिफ्टर्सचा आवाज उठवण्याचा अभिमानास्पद क्षण म्हणून केले. ठीक आहे, म्हणजे जे काही सपोर्ट आहे वेटलिफ्टिंगला ते परिपूर्ण करू असं त्यांचं मत आहे, म्हणून त्यांनी जेव्हा पद मिळालं तेव्हा त्यांनी हे बोलून दाखवलेलं आहे. ठीक आहे, पाचवा प्रश्न, टिंबटिंब यांना इक्वेडोरच्या अलीकडच्या राष्ट्रपती निवडणुकीत निर्णायक विजय मिळाला. मित्रांनो लक्षात ठेवायची गोष्ट आहे, इक्वेडोरच्या अलीकडे राष्ट्रपती निवडणुकीत कोणाला यश मिळालं तर डॅनियल नोबोआ यांना हे यश मिळालेलं आहे. सुमारे 56% मते मिळून दुसऱ्यांदा विजयी मिळवला आहे. त्यांनी त्यांच्या डाव्या विचारसरणीच्या प्रतिस्पर्धी लुईसा गोंझालेज यांचा 10 लाखाहून अधिक मतांनी पराभव केला. इक्वेडोर दक्षिण अमेरिकेच्या पश्चिम किनाऱ्यावर वसलेला देश आहे. म्हणजे इक्वेडोर जर पाहिला गेला दक्षिण अमेरिकेच्या पश्चिम किनाऱ्यावर वसलेला हा काय मित्रांनो देश आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ओके, सहावा प्रश्न पाहतोय, भारत आणि 9 आफ्रिकन राष्ट्रांनी 13 एप्रिल 25 रोजी टांझानियातील दार एस सलामच्या किनाऱ्यावर आफ्रिका इंडिया की मेरीटाईम एंगेजमेंट म्हणजे अकेमी हा टिंबटिंब दिवसाचा नौदल सराव केला. तर मित्रांनो एकूण 6 दिवसाचा नौदल सराव केला. आणि 9 देश कोणते भारतासोबत लक्षात ठेवा, Tanzania, Comoros, Djibouti, Eritrea, Kenya, Madagascar, Mauritius, Mozambique आणि सेशल्स आणि दक्षिण आफ्रिका. आणि घाना या गटाचाच भाग नाही, लक्षात ठेवा, घाना या गटाचा भाग नाहीये. 1 2 3 4 5 6 7 8 9, एकूण 9 देशांनी भारतासोबत सराव केला. आणि तो कुठे आहे? आफ्रिका इंडिया की मेरीटाईम एंगेजमेंट टांझानियातील दार एस सलामच्या किनाऱ्यावर केलेला आहे. आणि हा नौदल सराव 6 दिवसाचा होता, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे मित्रांनो, लक्षात असू दे. ओके, चलो नेक्स्ट जाऊया. सातवा प्रश्न, वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या राष्ट्रीय हातमाग विकास महामंडळाने कोणत्या ठिकाणी विशेष हातमाग प्रदर्शनाचे आयोजन केले आहे? ठीक आहे, जर पाहायला गेलं हा उत्तर प्रदेशातील नोएडा येथे हा हातमाग प्रदर्शनाचे आयोजन केलं गेलं होतं. राष्ट्रीय हातमाग विकास महामंडळाने केलं आणि कोणाच्या अंतर्गत? वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या अंतर्गत. कार्यक्रमात 13 राज्यातील हातमाग विणकर एकत्र येतील आणि हातमाग विणण्याच्या जुन्या परंपरेवर पुन्हा लक्ष केंद्रित करण्याचा उद्देश आहे. या प्रदर्शनामुळे विणकरांना त्यांची उत्पादने थेट ग्राहकांना विकण्यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध झाले आहे. ठीक आहे, खूप पॉईंट महत्वाचा आहे. ओके, ठीक आहे, आठवा प्रश्न घेतो मी. T20 क्रिकेटमध्ये 100 अर्धशतक करणारा पहिला भारतीय खेळाडू कोण आहे? मित्रांनो T20मध्ये क्रिकेटमध्ये अर्धशतक करणारा म्हणजे 100 अर्धशतके करणारा पहिला भारतीय खेळाडू कोण आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, ओके, विराट कोहली, अभिषेक शर्मा, महेंद्रसिंग धोनी. तर विराट कोहली आहे. सर्वात जास्त रन अभिषेक शर्माने केले आहेत आणि सर्वात जास्त विकेट किपर असून विकेट घेणारा महेंद्रसिंग धोनी आहे. हे सगळे आपल्याला पॉईंट माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो. नववा प्रश्न, भारतातील सर्वात लांब बोगदा कोणत्या राज्यात बांधला जात आहे? है की नाही मित्रांनो, उत्तराखंड राज्यात बांधला जात आहे. ऍक्च्युली पाहायला गेला अगोदर बारामुला जो आहे काश्मीरमध्ये तो 12 पॉईंट समथिंग 12 किलोमीटरचा सर्वात मोठा बोगदा होता. लक्षात ठेवायची गोष्ट आहे. म्हणजे आपण जर पाहायला गेला तो 12 किलोमीटर पॉईंट समथिंग 12.78 वगैरे किलोमीटरचा जो बोगदा होता तो बारामुल्ला म्हणजे जम्मू काश्मीरमधला जो बोगदा होता, परंतु आता उत्तराखंड राज्यात सर्वात मोठा बोगदा होणार. आणि आपण जर पाहायला गेलं या बोगदा का घेतलाय, कारण की दोन्ही बाजूनी टनल जो असतो ना मित्रांनो, तो खोदतात ना, तो पूर्ण दोन्ही बाजून तरी पूर्णपणे खोदकाम संपलेलं आहे आणि आता पुढचं काम सुरू होत आहे, जेणेकरून तो 14.58 किलोमीटरचा आहे, सुमारे 14.6 किलोमीटर, म्हणजेच तो संपूर्णपणे भारताचा सगळ्यात मोठा बोगदा असणार आहे जो उत्तराखंड राज्यामध्ये असणार आहे. स्थळ काय? देवप्रयाग आणि जनसूच्या दरम्यान उत्तराखंडामधील पौडी गढवाल जिल्ह्यात आहे.
14.58 kilometre something 14.6 kilometre. हा प्रकल्प ऋषिकेश कर्णप्रयाग रेल्वे मार्गाचा भाग आहे, जो 125 किलोमीटर लांबीचा आहे. हा चारधाम रेल कनेक्टिव्हिटीचा एक भाग आहे, जो ऋषिकेशला जोडतो. देवप्रयाग, श्रीनगर, रुद्रप्रयाग आणि गौचार आणि करियाग या तीर्थक्षेत्रांना जोडण्याचं काम करेल. खूप मित्रांनो सर्वात मोठा असणारा लक्षात ठेवा भारतातला. ठीक आहे, 14.6 किलोमीटरचा समथिंग, हे सुद्धा माहीत असणं आवश्यक आहे. 10वा प्रश्न, ऑपरेशन चक्र 5 कोणत्या एजन्सीद्वारे चालवले जात आहे? तर मित्रांनो CBI द्वारे चालवले जात आहे. ॲक्च्युली याची सुरुवात झाली 2022 मध्ये. मग काय आहे थोडंसं आपण पाहायला गेलं म्हणजे डिजिटल घोटाळा होतो माहिती मित्रांनो. आजकाल आधार कार्ड दाखवतात, आपल्याला संपूर्ण माहिती दाखवतात आणि सांगतात की आम्ही पोलीस आहोत, आम्ही न्यायाधीश आहोत, आम्ही CBI IB आहोत, तुमचा जो काही ड्रग्सचा माल किंवा सोन्याचा माल आलेला आहे. आणि सामान्य माणूस आपल्यासारखा माणूस घाबरतो मित्रांनो, लक्षात ठेवा. आणि त्यासाठी हे संपूर्णपणे थांबण्यासाठी आपल्या CBIला चक्र 5, ऑपरेशन चक्र 5 एजन्सी चालवण्याचा अधिकार दिलेला आहे, लक्षात असावं आपल्याला. आणि डिजिटल अटक घोटाळ्याविरोधात ही कारवाई करण्यात आली आहे. CBIने चालवलेले हे पाचवे चक्र ऑपरेशन आहे, ते 2022 पासून सुरू झाले होते, पण याला आता लगाम द्यायचं काम सुरू केले. CBIने खूप जबरदस्त पाऊल उचलले आणि संपूर्ण संपवायचं काम करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, ओके. 11वा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने शून्य गरिबी योजनेला डॉक्टर BR Ambedkar असं BR चे नाव म्हणजे BR म्हणजे फुल नाही मित्रांनो, आंबेडकरांचे नाव देण्याची घोषणा केली. डॉक्टर बाबासाहेब रामजी आंबेडकर नाव देण्याची घोषणा केलेली आहे. मग कोणत्या राज्य सरकारने दिली आहे हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. आपल्याला वाटेल की बाबा आपल्या महाराष्ट्र असेल, पण नाही मित्रांनो, उत्तर प्रदेश राज्याने हे नाव दिलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब रामजी आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रामजी यांच्या जयंतीनिमित्त उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी आगामी शून्य गरिबी अभियानाला भारतरत्न डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर असे नाव देण्याची घोषणा केली आहे. या योजनेचा उद्देश प्रत्येक वंचित आणि वंचित व्यक्तीला दारिद्र्यरेषेच्या वर उचलणे हा आहे. यूपीची राजधानी लखनौ, मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, राज्यपाल आनंदीबेन पटेल आहेत, लक्षात ठेवा. ओके, 12वा प्रश्न घेतो. नुकतेच संयुक्त राष्ट्र संघाने किती भारतीय सैनिकांना संयुक्त राष्ट्र पदक प्रदान करण्यात आलेले आहे? तर 821 लक्षात ठेवा, 821 भारतीय सैनिकांना संयुक्त राष्ट्र पदक देण्यात आलेले आहे. भारतीय लष्कर केवळ युद्ध जिंकण्याच्या क्षमतेसाठी ओळखले जात नाही, तर जगात शांतता प्रस्थापित करताना भारतीय लष्कर येथेही आघाडीवर असते. भारतीय लष्करातील 821 सैनिकांना संयुक्त राष्ट्र पदक जाहीर झाले. लेबनॉनमध्ये शांतता आणि स्थैर्य राखण्यात त्यांच्या अनुकरणीय योगदानाबद्दल त्यांना हा सन्मान देण्यात आला. मग UNची स्थापना म्हणजे संयुक्त राष्ट्र संघटनेची स्थापना 24 ऑक्टोबर 1945, मुख्यालय न्यूयॉर्क, एकूण सदस्य देश 193, सरचिटणीस कोण आहेत? अँटोनियो गुटेरेस. लक्षात ठेवा, अँटोनियो गुटेरेस हे त्याचे सरचिटणीस आहेत. ओके, 13वा प्रश्न, जागतिक हवामान संघटना त्याच्या स्थापनेचे स्मरण करण्यासाठी आणि WMO दिन 25 साजरा करण्यासाठी भारतीय नौदलाच्या हवामान आणि समुद्रशास्त्रीय संगोष्ठीची कितवी आवृत्ती मेघयान 25 ते 14 april रोजी 25 रोजी आयोजित करण्यात आली आहे. लक्षात ठेवा, आयोजित करण्यात आली आहे. कितवी आवृत्ती आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय, तर ती तिसरी आवृत्ती आहे. दिल्लीतील नौसेना भवन आयोजित परिसंवादाचे उद्घाटन नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश के त्रिपाठी व्हर्च्युअल पद्धतीने केले. लक्षात ठेवा, दिल्ली येथून केलेलं आहे. ओके, 14 प्रश्न, त्रिभाषा धोरणाची अंमलबजावणी करणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर आपलं राज्य महाराष्ट्र राज्य आहे. त्रिभाषा धोरणाची अंमलबजावणी करणारे महाराष्ट्र देशातील पहिले राज्य ठरले आहेत. आता पहिली ते पाचवी पर्यंतच्या मुलांना हिंदी शिकवणे बंधनकारक असेल. हा निर्णय राज्यात सर्व मराठी आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळांना लागू केला आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020चा नवीन अभ्यासक्रम लक्षात घेऊन महाराष्ट्रात या वर्गासाठी त्रिभाषा धोरण लागू करण्यात आलेले आहे. म्हणजे त्रिभाषा म्हणजे ऑब्व्हियसली काय, हिंदी असणार, मराठी असणार आणि इंग्रजी. ठीक आहे, ओके. पुढे 15 प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या राज्यात दीनबंधू पॉवर प्लांटच्या तिसऱ्या युनिटची पायाभरणी केली? कोणत्या राज्यात केली असा प्रश्न विचारला आहे. हरियाणामध्ये केलेली आहे. 16 प्रश्न, जागतिक कला दिन कोणत्या तारखेला साजरा केला जातो? तर उत्तर आहे 15 एप्रिलला साजरा केला जातो. ओके, नेक्स्ट क्वेश्चन, 17वा सॉरी, कोणत्या राज्य सरकार नुकतेच भूमी अभिलेख व्यवस्थापनासाठी भूभारती पोर्टल सुरू केले आहे? तेलंगणा राज्य सुरू केलं आहे. नेक्स्ट 18वा, IPL इतिहासात भारतीयांकडून सर्वाधिक वैयक्तिक धावसंख्येचा विक्रम कोणाच्या नावावर आहे? तर अभिषेक शर्माच्या नावावर आहे. दिघा येथील जगन्नाथ मंदिराचे उद्घाटन कोण करणार? तर उत्तर आहे ममता बॅनर्जी करणार आहे. दिघा कुठे आहे? पश्चिम बंगालमध्ये आहे. लक्षात असावं, पश्चिम बंगालमध्ये, पश्चिम बंगालची राजधानी कलकत्ता आहे आणि ते मुख्यमंत्री ममता बॅनर्जी आहे. कोणत्या बँकेने अलीकडे भारतात पहिले ATM ट्रेनमध्ये बसवले आहेत? आता मी तुम्हाला दाखवलं होतं की पंचवटी एक्सप्रेसमध्ये ATM बसवलं होतं, ट्राय केलं होतं, तर कोणत्या बँकेने बसवलंय? तर उत्तर आहे बँक ऑफ महाराष्ट्राने बसवलेलं आहे. हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. काल आपण डिटेल पाहिलं होतं, पंचवटी एक्सप्रेस बांधलं गेलं होतं, ATM होतं, पण आज डिटेल पाहतोय कोणत्या बँकेने केलंय? बँक ऑफ महाराष्ट्राने पंचवटी एक्सप्रेसमध्ये बांधलेलं आहे. आणि आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी, बिहारमध्ये होणाऱ्या खेलो इंडिया युथ गेम्स 25च्या 7व्या आवृत्तीचे शुभंकर काय आहे? ऑप्शन आहे राजसिंग, शौर्यसिंग, रामसिंग, गजसिंग. आपल्याला उत्तर सांगायचं कमेंटमध्ये, उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे, आपल्याला उत्तर सांगायचं उत्तर काय बरोबर असणार आहे. आणि मित्रो, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइमला याच वेळेस आपण भेटूया करंट अफेअरचे वीकली करंट अफेअर घेऊन. ठीक आहे, इथेच थांबू. धन्यवाद, thank you मित्रांनो.